Hi friend, welcome back to my channel. तुम्ही सर्वजण कसे आहात? सर्वजण मस्त राहा, मजेत राहा अशी मी आशा करते, प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी ब्लॉग मी बनवलेला आहे. तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे. तर व्हिडिओ छान आहे. पिहूही आमची आता सोबत बसलेली आहे, बाहेर जात असते.
कानातलं बघा किती छान आहे सोन्याचं.
हो काना अये कानातलं बघा किती भारी आहे म्हणती. कानातलं छोटंसं आहे, दिसत नाही काय नाही. माझं कानातलं बघ छान आहे. तर मी आता सव्वीस जानेवारी निमित्त नऊवारी साड्या लागत आहेत. तर नऊवारी साडी मी रेडी केलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. खूप मस्त आणि परफेक्ट रीतीनं पद्धतीने मी शिवलेली आहे. कस्टमरची साडी आहे ती. नऊवारी साडी म्हटली की आपली पूर्वीची परंपरा आहे, ती पारंपरिक पद्धतीने
नऊवारी साडी दाखव, नऊवारी साडी दाखव की त्यांना.
पद्धती आहे ती आहे. आणि ती नव्यानं आता उदयास आली असे म्हणावे लागेल. मोबाईलचं कवर कशाला ठेवलं का ह्याच्यावर? तो तिथंच ठेवलं का नाही नेऊन अजून पण. ही साडी आहे, छान आहे. तर म्हणजे एक दोन वेळेस नेसलेल्या साड्या असतात ना नऊवारी, ज्या काटापदरच्या साड्या असतात त्या एक दोन वेळेस नेसलेल्या असतात, त्याच मी त्याच कस्टमर साड्या आणते त्यांच्या घरून आणि त्याच्या मी रेडी करून बनवून देते. लहान मुलींच्या साड्या किंवा नवरीची साडी, नवरीला नऊवारी साडी लागते आणि लहान मुलींना सहावारी साडी लागते. सहावारी साडी होऊन जाते त्यांना. का मुलगी म्हणजे मोठ्या साईजचा ब्लाऊज म्हणजे लांबी जरा जास्त घेतलेली आहे, उंची वाढते ना मुलींची जास्त पटपट, असं फुगा पद्धतीने चंद्रमुखी बाही शिवलेली आहे मस्त.
हाय मम्मी, माझी पण साडी दाखव किती आहे.
तुझी हो दाखवते की, मस्त आहे असं कलर कॉम्बिनेशन, अशी डिझाईन बनवली मी.
हा मम्मी, मम्मी सारखं सारखं मला मारा जाऊ नको.
बरोबर नाही मारत. मला खूप आवडते ही साडी.
मला पण आवडली.
आणि ही साडी ब्ल्यू कलर आहे आणि याच्यामध्ये गोल्डन सिल्वर कलर आहे, गोल्डन कलर पण नाही म्हणावं लागेल पदरामध्ये, आणि रेड कलर. आणि बुट्ट्या एकदम मस्त आहेत, मोठमोठ्या बुट्ट्या आहेत.
हाय अका मी आज खरा खराब जुना ड्रेस घातलाय क्योंकि मला मम्मी नवीन ड्रेस घालून.
किती छान शिवली साडी, मस्त शिवलेली आहे साडी. ग्रामीण भागात एवढी म्हणजे जास्त काही रेट नसतो, कमी रेट घेऊन आपलं शिवते.
मम्मी मी बोल,
हा आणि तू बोलते? हा बोल
माझ्या मम्मीने जुन माझ्या मम्मीने जुना ड्रेस घातलाय क्योंकि मला नवीन ड्रेस घालून देत नाही मम्मी.
मोठ्याने. मला वाटलं साडीविषयी सांगायलीस तू, तू काय दुसरंच सांगायला लागली.
पदर पण छान आहे याचा, मस्त गोल्डन कलरच्या बुट्ट्या त्याच्यामध्ये, गोल्डन म्हणजे
वास यायला लागला साडी, वास बघ
छान आहे एकदम मस्त, वास पण छान आहे. अशी अशी बाई येते साडी. आणि पदर आहे ना असं इकडून येतं असं, अशी आहे साडी.
ए
ही अशी बनते साडी. आणि कास्टा सिंगल कास्टा, कोणी डबल कास्टा शिवतो, कोणी सिंगल कास्टा शिवतो, पण साडी पुरत नसल्यानं, कारण ऑलरेडीच त्याच्यामध्ये ब्लाऊज त्या मुलीच्या आईने शिवलेला असतो, त्याच्यामुळे पुरत नाही. त्याच्यामुळे मी सिंगल कास्टाच प्रत्येक साडीला शिवते. जर कोणी कोणाला आवडत असेल डबल कास्टा तर मी डबल कास्टा बनवून देते. कोणी कोणी नवीन आणते साड्या, जे हौसी असतात ते, कोणी जुन्याच देते साड्या. मग जुन्या साडीपासूनच मी बनवून दिलेली आहे ही साडी. जुनी म्हणजे एक दोन वेळेस घातलेली, फारही जुनी नाही. कास्टा खूप आवडतो मला असा,
लहानपणीपासून काष्ट साडी ही शिवते.
लहानपणापासून नाही शिवत मी.
मला माहिती आहे लहानपणीपासून.
बघा ह्याच्यामध्ये घोळ आलेला नाही, हे पण परफेक्ट आलेले आहे.
हॅलो, नमस्कार,
पट्टी आहे, पट्टी कमरपट्टी हे पण छान आलेलं आहे, एकदम मस्त आणि सुरेख आलेलं आहे.
कसं आहात तुम्ही? चहा पिला का? कॉफी पिली का?
आणि जेवढे माप घेल ना त्यापेक्षा तीन इंच तरी जास्त घ्यायचं, त्याच्यामुळे ते चुन्या पाडल्यामुळे साडी वरती सरकली जाते, वरती जाते, त्याच्यामुळे ते परफेक्ट येते तीन इंच जास्त शिवली की साडी.
मम्मी आज पण नको काढायचे.
मस्त आहे साडी.
मम्मी आज पण नको काढायचे.
ओ घडी घालताना याची अशी घालायची म्हणजे निऱ्या विस्कटत नाहीत बिलकुलही, अजिबात, एकदम मस्त आणि सुंदर येते अशी साडी. आमच्या पिऊला किती चार पाच साड्या झाल्या शिवायच्या, आता नाही शिवली साडी तिलाही.
आज अजून जम्पर राहिला शिवायचा.
हो ब्लाऊज राय, फक्त ब्लाऊज ना मोठं शिवावं लागणार, तर पहिलीच साडी येते तिला.
जम्पर नाही येत मला अजून. आता के साडी घेतली आहे.
तर पहिल्यांदा शिकत असतील कोणी साडी शिवण्यासाठी शिवायला तर कॉटनची साडी यूज करा. ही बघा आता ती ही वेगळी साडी आहे, ही शालू आहे, लग्नात त्यांनी यूज केलेली साडी दिलेली आहे.
जम्पर पडलाय खाली. मम्मा जम्पर पडला खाली.
पहा निऱ्या काठ थोडेसे पांढरे झालेले आहेत, पण कलर एकदम छान आहे.
वाव, हे बघा जम्पर कसली आली, डिझाईन आली पण केली मम्मीनी.
हम्म. हो इथे तरी ये ना अगं बोलायला. हा बोल आता, बोल, सांग बरं.
मम्मीनी डिझाईन केली,
याच्यावर बस, याच्यावर चढ चढ त्याच्यावर. हम्म, आता सांग.
मम्मीनी ह्याला डिझाईन केली आणि इथनं फुल लावले आणि परत ही इथनं असं डिझाईन केली, इथनं पण आली.
हा हा हम्म त्याचे काठ व्हाईट कलर व्हाईट झाले थोडेसे, पण कलर छान आहे एकदम.
मोमन म्हणून शिवून घेतली मग
फार जुनी आहे, त्यांच्या लग्नातली साडी आहे, शालू आहे. लग्नातली शालू तर काय असेच पडून असतात, त्या शालूचेही यूज करतात लोक. साड्या भरपूर शिवून नेलेत. नऊवारी शाही मस्तानी साडी.
हो का म्हातारी सारखं केलंय डिझाईन.
हा, जर लग्नातील शालू असेल तर आपण एक दोन लईच झालं तर पाच वेळा नेसतो आणि परत काय घालत नाही ती साडी आपण, म्हणून त्याचा हा उपयोग करतात महिला मुलींसाठी, लेकरांसाठी, त्या मुलींसाठी शिवून घेतात आता नऊवारी साडी.
परत डिझाईन, परत दिंडी ही असली की घरचीच घातली,
हा, दिंडी आली की सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, जिजाऊ माता जयंती, शिवजयंती, सर्व कार्यक्रमाला साड्या शिवून घेतात.
परत घरचीच घालायची, परत घरचीच घालायची, परत घरचीच घालायची साडी ही शिवून नाही यायची.
हा, हम्म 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 त्याचाही कलर कॉम्बिनेशन मस्त आहे आणि सुरेख आहे. डिझाईन बघा मस्त आहे, एम्ब्रॉयडरिंग डिझाईन आहे, डिझाईन आहे, सॉरी एम्ब्रॉयडिंग एम्ब्रॉयडिंग.
मम्मी मी त्या त्यात उभारून
हो, आणि पदर, पदरही छान आहे.
मम्मा ही दाखव त्यांना.
ओ बरोबर दाखवते.
वाव, डिझाईन पण साडीची कसली मला मा माझी पण कर की ग मोठी साडी.
हो छान आहे. हो हो, डिझाईन पण छान. काय मोठी म्हणजे कशी करायची?
ती तशी केली ती.
अशी उलट्या पद्धतीने घडी घालायची साडीची, म्हणजे निर्या अगदी व्यवस्थित होतात, अस्ताव्यस्त होत नाही. तर आजकाल कसे पण घड्या घालतात आणि ते विस्कटून जाते सगळ्या निर्या.
उद्या टीव्ही खराब झाली त्याला आता नीट करून आणली टीव्ही.
दुसरी साडी
आणि माझी साडी दाखव की ग आता किती सांगितलं.
ब्लाऊज दाखव त्याच्यावरचा. आता या गुलाबी साडीवरचा ब्लाऊज आहे, तर ब्लाऊजसाठी कपडा पुरलाच नाही, मग मी बाकीचे जे साड्या उरत्यात ना, शिल्लक राहते त्या छोट्या मुलींसाठी, तर यातला कधी यातला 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 तुकडा जोडून जोडून वगैरे ब्लाऊज बनवलेला आहे. असा थोडासा वेगळा दिसतोय.
तुकडा तुकडा
दुसऱ्या साडीतला ब्लाऊज पीस आहे हा.
तुकडा तुकडं तुकडं
छान आहे आणि सुंदर आहे.
तुकडं तुकडं.
हुकं लावली नाहीत, हुकं लावायचा बस. ठीक आहे. तर साडी कम साडी कशी वाटली तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. साडी कटिंगचे व्हिडिओ टाकत जाऊ आपण, असे तुम्हाला पाहिजे असेल तर साडी कटिंगचे व्हिडिओ मी अपलोड करत जाईल, तुम्ही कमेंट करून सांगा मला. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.